आणि परिसरातल्या काही ठिकाणच्या पिण्याच्या पाण्याच्या चार महिन्याच्या व्यवस्था एका दिवसाच्या पावसाने झाल्या. याला म्हणतात असाधारण पाऊस पडणं. आता असाधारण पाऊस जो पडतो तो धरण क्षेत्रात जास्त पडतो. धरण क्षेत्र याचा अर्थ, अ, ची धरणाची साईटचा अर्थ काय असतो की जिथे पाऊस जास्त पडतो आणि पाणी जास्त साठेल अशी साईट पकडतात. आणि त्यामुळे धरणाच्या क्षेत्रामध्ये हा असाधारण पाऊस पाऊस आणखीन असाधारण पडला. आपल्याला उचलता येईल का आणि तो दुष्काळी भागात शिफ्ट करता येईल का, अशी एक मोठी दहा हजार कोटीची जागतिक बँकेने सँक्शन केलेली योजना ठिकठिकाणी मिळून चालली आहे की सगळ्याच ठिकाणी हा ओव्हरफ्लो उचलायचा. तोपर्यंत जे नुकसान होतं त्या नुकसानीची भरपाई हे एवढंच आपल्या हातात राहतं, मदत करणं. आणि त्यामुळे आता ह्या सगळ्या नुकसान झालेल्या घरांचं, रस्त्यांचं, गटरचं, सार्वजनिक टॉयलेटचं पंचनामे सुरू होतील. एकोणीसला ज्यावेळेला पूर आला कोल्हापूरला त्यावेळेला खूप गोष्टी प्रो पीपल आपण कागदावर आणल्या जी आरच्या फॉर्ममध्ये, कायद्याच्या. तोच एकोणीसशे जी आर आत्ताही लागू करायला आहे की ज्याच्यामध्ये कपडे भिजल्याचे पैसे आहेत, मात्र वाहून गेल्याचे पैसे आहेत, घरांच्या दुरुस्त्या आहेत. दुरुस्तीला आता घरवाई सुरू होईल, परंतु एक दहा हजार पंधरा हजार देणं सुरू होईल. आणि त्यामुळे पाऊस थोडा थांबला आहे, पाणी ओसरलं आहे, त्या काळामध्ये आता पंचनामे सुरू होतील. कोणाचंही नुकसान होणार नाही, म्हणजे नुकसान होणार नाही, झालेलं नुकसान भरून दिलं जाईल.
दादा दादा
दादा येत्या काळात अशा
दादा, या सगळ्या याच्यामध्ये
पाटबंधारे पाटबंधारे खात्याकडून काही सूचना दिल्या गेल्या नव्हत्या असे आरोप नागरिकांचे आहेत आणि अ, मोठ्या प्रमाणावरती हा विसर्ग जो करण्यात आला याला सर्व जबाबदार पाटबंधारे विभाग असेल.
घटना घडू नये.
पाटबंधारे खात्याची जी सूचना असते ती शेवटी व्हॉट्सअपच्या माध्यमातूनच येणार. बऱ्याच वेळेला नदीकाठी राहणारी माणसं, अशा प्रकारच्या वस्त्यांमध्ये राहणारी माणसं हे रेग्युलर व्हॉट्सअप वापरत नाहीत. मग थोडासा पर्याय हा आहे की त्यांनी रेडिओवर डिक्लेअर करावं, पण कोण आता अलीकडच्या काळात रेडिओ ऐकतो? त्यामुळे पाटबंधारे खात्याने वेळेमध्ये सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे असा आरोप करता येणार नाही. आणि मी पुन्हा तेच सांगेन, या निमित्ताने प्रत्येक गोष्ट आयुष्यामध्ये टेक्निकली समजून घ्यायची असते की धरण क्षेत्र त्यालाच म्हणतात की ज्या ठिकाणी जास्त पाऊस होतो. म्हणजे बाहेर पाऊस नसतो आणि आपण म्हणतो धरण कसं भरलं, तर तिथे जास्त पाऊस पडतो म्हणून तर तिथे धरण बांधलं ना. तर काय पुढे आता इथे बांधलं असं धरण, तर इथे पाऊस पडून ते धरण शंभर वर्ष भरणारच नाही.
पण दादा, या सगळ्याला अ, नदीपात्रालगत जे काही बांधकामं झालेली आहेत अ, ती सुद्धा ते
नदी सुधार प्रकल्प आहे.
हे नदीपात्रालगतची बांधकामं कारणीभूत आहेत.
सुद्धा अ, कारणीभूत आहे.
हां, नदीपात्रालगत नाही तर पूर्ण शहरामध्ये नाले लोकांनी बुजवले, त्याच्यावर बिल्डिंग बांधले, असे खूप मोठे विषय आहेत. त्यातला लगेचचं सोल्युशन जे हातातलं आहे ते काय आहे, तर नदीकाठच्या लोकांना शिफ्ट करणं. पण माझा अनुभव असा आहे की शिफ्टिंगमध्ये पूर ओसरला की पुन्हा लोकांना त्याच घरी राहायचं असतं. अनेक, आता नावं घेत नाही, पण अनेक ठिकाणी पर्यायी प्लॉट दिलेले आहेत, पण लोक काही घरं बांधायला तयार नाही. आत्ता मी म्हटलं ना की बा तुम्हाला महानगरपालिकेकडून मी पर्यायी गरज आहे, म्हणाला आपण नोकरी धंद्याचं काय करायचं, नोकरी धंदा पुण्यासारख्या शहरामध्ये अशी काही एवढी लांब ठिकाणं मिळणार नाहीत ना.
पण तरी एकदा जवळची काही घरं महानगरपालिकेकडे शिल्लक असणारी दाखवू की हे जवळ आहे, पण त्या घरावर वर्षानुवर्ष राहिल्यामुळे असं एक प्रेम निर्माण होतं की दरवर्षी पाण्याचा प्रॉब्लेम आला पाणी उसळतं.
या भागात सगळा फुगवटा आहे पाण्याचा, तो निर्माण झालेला आहे.
नाही, आता हे तज्ज्ञांनी मत द्यावं, माझ्यासारख्या त्यातलं न जसं काही न कळता चौकामध्ये बसून मत देण्याचा फार मोठा आपल्याकडे प्रकार आहे ना, ज्यामुळे सरकारसुद्धा इकडचे तिकडे होतात. चौकात बसायचं, फेक नॅरेटिव्हच्या आधारे चर्चा करायची, स्वतःचं मत करायचं, असं आपल्याकडे एक कॉमन प्रकार आहे. तसं तशातला मी नाही, तर मी म्हणेन की तज्ज्ञांनी अभ्यास करावा. असं समजा भराव टाकल्यामुळे होत असेल तर थांबवा, पण वर्षानुवर्ष काही भराव टाकत नव्हते ना. हे गेल्या वर्षभरामध्ये आपण नदीकाठ सुधारणा नावाचा प्रकल्प आणला, जो लोकांच्या आवश्यकतेचाच आहे, पण तो नदीला पात्र लहान झाल्यामुळे पात्रातलं पाणी लवकर बाहेर येतं असं निष्कर्ष निघत असेल तर तज्ज्ञांनी त्याचा रिपोर्ट द्यावा. शेवटी असे प्रोजेक्ट एका रात्रीत उभे राहत नाहीत, त्याला अनेक प्रकारचे सर्टिफिकेट लागतात, अनेक प्रकारची सर्वे होतात, अनेक प्रकारचे कोर्ट कचेऱ्या होतात. आता आपल्या प्रकल्पामध्ये अनेक कोर्ट कचेऱ्या होऊन गेल्या, निर्णय महानगरपालिकेच्या बाजूने आले, मग झालं. तरीही बंद करायचं असेल कोणाचं नाही म्हणणं आहे, करून टाका बंद.
दादा, लाडकी बहीण योजना राबवताना वित्त विभागाने खर्चाबाबत चिंता व्यक्त केली होती आणि मात्र तरी सुद्धा त्या योजनेला मग मंजुरी देण्यात आलेली आहे.
प्रत्येकाचं आपलं आपलं एक काम ठरलं आहे. तसं वित्त विभागाने जसं घरामध्ये वडील असे असायला पाहिजेत की ज्यांनी सारखं घरामध्ये काटकसरीने वागा, काटकसरीने वागा, काटकसरीने वागा सांगायचं असतं. मग मुलांनी काटकसरीने वागून काय नापास व्हायचं आहे का, तर कळलं हो मला क्लास लावून देणार तर मी नापास व्हायला. तर वित्त विभागाने सारखं म्हणायचंच असतं की पैसे कमी आहेत, पैसे कमी आहेत, पैसे कमी आहेत, पण म्हणून योजना थांबवायच्या का? संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन थांबवूया का? मुलींची शंभर टक्के फी माफ केली त्याचे पैसे द्यायचं थांबूया का? मग आता हा विषय आला की बा महिलांना एका घरात दोन महिला असतील तर तीन हजार रुपये मिळतील. दहा हजार रुपयामध्ये घरं चालवणारी त्यांनी म्हटल्यानंतर इतक्या ठामपणे क्रॉस करणं बरोबर नाही, पण कायद्याने काय ही कॉन्स्टिट्यूशन आहे, घटना आहे की प्रत्येक राज्यामध्ये पॉप्युलेशनच्या प्रपोर्शनमध्ये तुमच्या राज्याचं बजेट हे डिस्ट्रीब्यूट करायला लागतं. त्यातले काढता येत नाही असं माझं म्हणणं आहे, किंवा टेम्पररी काढणं आणि टाकणं असंही असेल प्रोव्हिजन. अपुऱ्या माहितीच्या आधारे मी बोलणं बरोबर नाही, पण असं करता येत.
दादा, या सगळ्यांना आता मदत कशा पद्धतीने दिली जाणार आहे? पंचनामे साधारण कधीपर्यंत होऊ शकतील?
मी व्यक्तिशः माझ्या आयुष्यात एक निर्णय केला. महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने सिनियर मिनिस्टर असूनही चौदा ते एकोणीस माझ्याकडे आठ आठ खाती होती. त्याही वेळेला सरकार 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 करून चालणार नाही, ते सरकारचं चालतं आहे. पंचनामे होतील, जी आर काढून बसणार, मग घरं अर्धवट पडली तर पंधरा द्या, पूर्ण पडली तर पन्नास द्या, असं ते मोठा जी आर आहे. माझं काम उद्यापासून सुरू होईल. काल सुरू झालं, सगळ्यांना चहा नाश्ता जेवण सगळं आपण देतो, ब्लँकेट दिली. आता उद्यापासून उद्या सगळ्या दोनशे घरांमध्ये रेशनचं महिनाभर पुरणारं किट जाईल.
त्याच्या नेक्स्ट डेला प्रत्येक घरामध्ये एक व्हिज्युअलाइज करून दोन महिला असतील तर दोन साड्या, दोन लहान मुलं असतील दोन शर्ट पॅन्टची कापडं, असं ते किट जाईल. त्याच्या नेक्स्ट डेला भांड्यांचं किट जाईल. त्याच्या नेक्स्ट डेला शालेय मुलांचं साहित्य वाहून गेलं आहे असं गृहीत धरून, भिजलं आहे असं गृहीत ते जाईल. हे मी लोकसहभागातून असे जे माझे अनेक मित्र आहेत त्यांना म्हणतो की चला करा कॉन्ट्रीब्युशन, ते करेन. सरकारचा याच्यातला अतिशय सायंटिफिक जी आर एकोणीसला तयार झाला, त्याच्या आधारे यंत्रणा काम करेल.
दादा, उद्धवजींचा वाढदिवस आहे, तुम्ही शुभेच्छा देणार आहेत?
उद्धवजींच्या वाढदिवसाला प्रत्यक्ष भेटूनच शुभेच्छा द्यायला आवडेल.